नमस्कार, गणपती बाप्पा मोरया करत जयघोष संपूर्ण जळगाव शहरासह जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु जळगावातल्या गणपती बाप्पांपैकी एक महत्त्वाचा आकर्षणाचा विषय म्हणजे मानाचा गणपती समजल्या जाणाऱ्या जळगाव महानगरपालिकेच्या गणपतीच्या ठिकाणी आम्ही आता आहोत आणि या ठिकाणी जी आरास उभारली गेली आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. यासाठी जे सतत झटत असतात, मेहनत घेत असतात ते संजय ठाकूर आपल्या सोबत आहेत. मनपाचे कर्मचारी जरी असले तरी देखील या गणरायाच्या आगमनासाठी त्यांची जवळपास 6 महिन्यापासून प्रचंड मेहनत होत असते. सर, काय सांगणार, यंदाच्या गणपतीची थीम तुमची नेमकी काय होती आणि कसा तुमचा हा संपूर्ण गणपती बाप्पाचा प्रवास असतो?
अगोदर तर गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचा मनपा कर्मचाऱ्यांचा मानाचा गणपती असून आम्ही दिवसभर आमचे कामधंदे करून गणपती बाप्पाची 10 दिवस सेवा, मनोभावी सेवा करतो. या वर्षाची आमची थीम अशी आहे की आम्ही केळीच्या खोडापासून गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि म्हणजे ती पर्यावरणपूर्वक मूर्ती बनवलेली आहे. तिथं विघटन मोजून 10 ते 15 मिनिटात तलावात विघटन होईल, म्हणजे पर्यावरणाचा नाश पण होणार नाही. प्लास्टिक शासनाने जी बंदी घातलेली आहे प्लास्टर ऑफ पॅरिसला, तिच्यावर बी यावर्षी आम्ही आळा घालला आणि यावर्षी आम्ही निवडणूकचा प्रचार जोर लागावा म्हणून आम्ही थोड्या एक नाजूक आमची कल्पना मांडलेली आहे की इथं महापालिकेची 17मधली विधान भवन या 2-3 एक दिलेले आहे की या संस्थेमध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात निवडणूक प्रक्रिया राबवली जाते. नागरिकांसाठी आम्ही एक बॅलेट पेपर तयार केलेला आहे. त्या बॅलेट पेपरवर 10 ते प्रकारची माहिती दिलेली आहे. लोक त्याचा आनंद घेत आहे, बघताय, वाचताय. तसेच आम्ही महिला बचत गटसाठी आमचे 10 स्टॉल टाकलेले आम्ही आमच्या प्रांगणात.
अच्छा, बचत गटांचे स्टॉल देखील आपण या ठिकाणी टाकले आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, केळीच्या खोडापासून गणेशाची मूर्ती साकारण्याचा हा अनुभव तुमचा नेमका कसा होता? नेमकी ही मूर्ती कुठून आणली आणि कोणत्या कारागिराकडनं तुम्ही ही बनवून घेतली?
आमचे जळगावचे एक ठाकूर म्हणून मूर्तिकार आहे, कॉलेज स्टुडंट आहे. त्यांच्याकडे थोडं शेतीचं केळीचे कामाचे काम करता. त्यांनी ते कल्पना मांडून त्यांनी तो लगदा बनवला. ते अचानक माझ्यासाठी 1-2 वर्षापूर्वी माझ्याजवळ आले की दादा आम्ही असं असं प्रयत्न करतोय. मग मी त्याला प्रोत्साहन दिलं की तू आम्हाला आमच्यासाठी आमच्या मंडळासाठी एक मूर्ती बनवून दे. त्यांनी ही मूर्ती बनवून दिली आम्हाला.
ओके, अच्छा, बरं. बचत गटांच्या स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी खाद्यपदार्थाचे स्टॉल देखील उभारण्यात आलेले आहेत. इतरही नागरिक या ठिकाणी येत असतात. कसा सगळा तुम्हाला हा इथला अनुभव वाटतो?
खूप प्रसन्न आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. इथे बचत गटच्या सहाय्याने खूप प्रकारे व्यवस्थित प्रकारे स्टॉल जो पुरवला गेला आहे तो खूप जणांना मदत होते त्याच्याकडनं. आणि गणपतीचं डेकोरेशनही खूप सुंदर प्रकारे केलेलं आहे. जसं तुम्ही बघितलं का साहेबांचं जसं सांगितलं की जी केळीच्या खांबापासून जी बनवलेली आहे, हा एक आगळा वेगळा जो साहेबांनी जो एक नवीन प्रकल्प जसं सांगू शकता तुम्ही, जो चालू केलेला आहे, एक समाजाला उद्देश जाईल आणि POP पासून जे आपल्या प्रदूषणाला नुकसान होतं त्याच्याकडनंही आपल्याला एक वाचवता येईल, असा एक आदर्श साहेबांकडनं आणि मनपाकडनं करण्यात आलेलं आहे, तर खूप चांगलं वाटलं अशा गोष्टी पाहिजे.
तुमची सेवा नेमकी काय असते इथे?
मी ॲक्च्युली इथे सर्व जे मॅनेजमेंट आहे डेकोरेशनचं ते बघतो, मंडपाचं, लाईटिंगचं सर्व मॅनेजमेंट मी बघतो साहेबांना.
अगदी खरंय. आपण या ठिकाणी संपूर्ण गणपती बाप्पाची आरास तर बघतोच आहे, परंतु एक आकर्षणाचा जो विषय या ठिकाणी मांडण्यात आलाय, मतदानाची जनजागृती नागरिकांमध्ये व्हावी यासाठी वोटिंग मशीन या ठिकाणी ठेवण्यात आलंय. आणि ते इतकं अभिनव आहे की ज्यावेळेस आपण या वोटिंग मशीनला पाहायला येतो तर या ठिकाणी क्रमांक आणि ज्या ठिकाणी उमेदवाराचं नाव असतं त्या ठिकाणी मतदान जनजागृतीची स्लोगन देण्यात आली आहे. आणि त्यासोबतच मतदान करताना जो लाईट आहे, त्या ठिकाणी बटन असतं, तर ते कसं चालू होतं तर हे बघा, या पद्धतीनं या ठिकाणी बीप वाजतो आणि लाल लाईट लागतो, म्हणजे तुम्ही मतदानाचा तुमचा अधिकार बजावला आहे. या प्रकारचं प्रॅक्टिकल काम जे आहे ते मनपाच्या या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. अतिशय सुंदर आणि अभिनव अशी संकल्पना. त्याचप्रमाणे पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यामुळे केळीच्या खोडापासून बनवलेली गणरायाची इतकी सुंदर मूर्ती, हा सगळा देखावा या जळगाव शहर महानगरपालिकेच्या आवारात प्रांगणामध्ये जळगावकरांना पाहायला मिळतोय. केसरी राज लाईव्ह, आवाज मराठी आणि खानदेश प्रभात या तीनही चॅनलच्या माध्यमातून शेवटी गणपती विसर्जनाचं लाईव्ह तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आमचं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. अभिजित पाटील, आवाज मराठी, खानदेश प्रभात आणि केसरी राज लाईव्ह साठी Jalgaon.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.